भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांचे स्वीय सहाय्यक तथा डांबरे सरपंच चंद्रहास उर्फ बबलू सावंत यांनी डांबरे उपसरपंच शैलेश कानडे यांच्या घरावर दगडफेक करत कानडे दाम्पत्याला मारहाण केली. गुरुवारी मध्यरात्री झालेल्या या राड्याचे पडसाद शनिवारी सकाळी कणकवलीत उमटले. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भाजपा कार्यालयात घुसून मारहाण करण्याची धमकी दिल्याची परस्पर विरोधी तक्रार भाजपकडून पोलीस ठाण्यात देण्यात आली. बबलू सावंत यांनी आपल्या पंधराहून अधिक सहकाऱ्यांसह शैलेश कानडे यांच्या घरावर हल्ला केला. शैलेश कानडे व त्यांच्या पत्नीला घरात घुसून गंभीर मारहाण करून जखमी केले. चार जुलै रोजी मध्यरात्री घडलेल्या घटनेमुळे कणकवलीत खळबळ उडाली. जिल्ह्यात राजकीय दहशतवादाच्या नावाने गळा काढणाऱ्या भाजपाचा जिल्ह्यात दहशतवाद सुरू असून योग्य कारवाई करण्याची मागणी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी केली.
भाजपचे डांबरेगावचे सरपंच आणि माजी आमदार प्रमोद जठार यांचे स्वीय सहाय्यक बबलू सावंत यांनी राजकीय वैमनस्यातून डांबरेगावचे उपसरपंच शैलेश कानडे यांच्यावरती आणि त्यांची मिसेस, त्यांची आई आणि त्यांचे वडील यांच्यावरती प्राणघातक हल्ला केलेला आहे. एकंदरीत रात्री दोन अडीच वाजता त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांनी हा जो प्राणघातक हल्ला केला याचा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध करतो आहे. आणि जे प्रमोद जठार दहशतवादाबद्दल बोलत होते त्यांचेच पी ए आज असलेल्या उपसरपंचाच्या घरात घुसून त्यांच्या पत्नीला, त्यांच्या आईला मारहाण करून ही जी काय त्यांनी महिलांना मारहाण केलेली आहे त्याबद्दल प्रमोद जठार त्याचा कोणत्या पद्धतीने बंदोबस्त करणार आहे त्याचं उत्तर प्रमोद जठार यांनी द्यावं. आणि पोलिसांनी ह्या कामामध्ये जर कठोर कारवाई जर केली नाही तर पोलिसांच्या विरुद्ध सुद्धा निश्चितच या ठिकाणी आम-, योग्य ते आंदोलन केलं जाईल.
बबलू सावंत व अन्य सहकाऱ्यांनी घरात घुसून दांड्या कोयत्याने मला आणि माझ्या पत्नीला मारहाण केल्याची फिर्याद शैलेश कानडे यांनी दिली आहे.
सुमारास दहा वाजता अं, तर घरावरती दगडफेक केली. त्याच्यानंतर अं, दीड वाजता येऊन मला घरातनं बाहेर ओढून त्या मा मारहाण केली.
अ, कोणी मारहाण केली?
बबलू सावंत आणि त्याचे पंधरा ते वीस जण अं, क- कार्यकर्ते होते, अं, येऊन मारहाण केली.
हं.
माझ्या बायकोला, अं, माझ्या घरात सगळ्या कुटुंबांना मारहाण दांड्या कोयत्यांनी केली आणि हात कोयत्या बसलेला दहा डाव्या हाताला निशाण आहे.
हं, हं.
हा.
आणि अ, कुठे आणखीन कुठे मारहाण केली तुम्हाला?
डोक्याला मार लागलेला आहे.
हं, हं.
काय
तुमच्या पत्नीलाही सुद्धा कुठे केली?
अं, मा- मारहाण झालेली आहे. हातावर दांडे मारले, पायावरती मारले आहे.
दरम्यान काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भाजपा संपर्क कार्यालयात जमावाने घुसून मारहाण करण्याची धमकी दिल्याची परस्पर विरोधी तक्रार भाजपच्या वतीने पोलीस स्थानकात देण्यात आली आहे.
आज सकाळी म्हणजे साधारण साडे अकराच्या दरम्यान सतीश सावंत आणि काही वीस पंचवीस जण अचानक इथे कार्यालयात आले. तेव्हा आमचा कार्यालय प्रमुख समर्थ आणि एक दोघे तिघे जण ऑफिसमध्ये होते बसलेले. इथे आले, ओरडायला लागले, बबलू सावंतकडे, बबलू सावंत कुठे, त्याला आमच्याकडे हजर करा, हजर करा. आणि आतमध्ये जाऊन त्यांनी दंगा दपडा करायला लागले, हातपाय आपटायला लागले. काय विषय झाला आम्हाला काय माहिती नाही, तर ते समर्थाला माहिती नव्हता. नंतर आम्ही आल्यावर समर्थ असं बोलल्यानंतर आम्ही ठरवलं की बाबा ते एन सी द्यायची, तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला. त्यामुळे आम्ही ते पोलीस स्टेशन त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे.